मित्र हो, पीएम किसान योजनेसाठी तुम्ही जर नवीन नाव नोंदणी केलेली असेल, म्हणजेच नवीन अर्ज केलेला असाल किंवा करणार असाल, तर त्यासाठीची निवड पद्धत नेमकी कशी असते, म्हणजे तुम्हाला पीएम किसान योजनेसाठी पात्र नेमकं कशा पद्धतीने केलं जातं याविषयीची माहिती आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. त्यासाठी मित्रो, हा व्हिडिओ आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. व्हिडिओ स्किप न करता नक्की शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट, नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रो, पाहूयात पीएम किसान योजनेसाठी तुम्ही जर अर्ज केलेला असाल, नवीन नावनोंदणी केलेली असेल किंवा करणार असाल तर त्यासाठीची निवड पद्धत, पात्र करण्याची पद्धत नेमकी काय असते याविषयीची सविस्तर अशी माहिती. त्यासाठी मित्र हो, या ठिकाणी आपण पाहू शकता 15 जून 2023 रोजीचा एक शासन निर्णय मी आपल्याला दाखवत आहे, जो की कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभागाने घेतलेला आहे. तर या शासन निर्णयामध्ये आपण जर पीएम किसान योजनेसाठी नवीन नाव नोंदणी केलेली असेल, म्हणजेच नवीन अर्ज केलेला असेल, तर आपण अर्ज केल्यानंतर तो आपला अर्ज मान्य करण्यासाठी, म्हणजे आपण पीएम किसान योजनेसाठी पात्र होण्यासाठीची नेमकी कार्यपद्धती कशी असते, तर या ठिकाणी आपण पाहू शकता नवीन अर्जदारांनी पीएम किसान पोर्टलवर अर्ज दाखल करणे किंवा नोंदणी करणे आणि पात्र लाभार्थ्यांना पोर्टलवर मान्यता प्रदान करण्याबाबतची जी कार्यपद्धती आहे ती पुढील प्रमाणे असणार आहे. तर नंबर 1 काय आहे पहा. पहिली जी स्टेप आहे, पहिली जी पायरी आहे ती म्हणजे अर्जदारांनी केंद्र शासनाच्या पोर्टलवर स्वयं नोंदणी करावी अथवा तालुका कृषी अधिकाऱ्यांमार्फत अथवा सामूहिक सुविधा केंद्र म्हणजे CSC मार्फत पोर्टलवर नोंदणी करावी, सर्व आवश्यक माहिती व कागदपत्रांसह. तर मित्र हो, आपण स्वतः पीएम किसान योजनेचे अधिकृत पोर्टल आहे त्या पोर्टलवरती तुम्ही स्वतः नोंदणी करावी किंवा तालुका कृषी अधिकारी असतील किंवा सामूहिक सुविधा केंद्र म्हणजे CSC सेंटरवरती तुम्ही आवश्यक कागदपत्रांसह या पीएम किसान योजनेसाठी अर्ज करू शकता, नवीन नाव नोंदणी करू शकता. आता मित्र हो, तुम्ही नाव नोंदणी केल्यानंतर, अर्ज केल्यानंतर आवश्यक कागदपत्रांसह त्यानंतरची दुसरी पायरी काय असणार आहे, दुसरी स्टेप काय असते, तर पीएम किसान पोर्टलवर नोंदणी केलेल्या तालुका स्तरावर थेट नोंदणी केलेल्या अर्जदारांची माहिती जमीन धारणेच्या अनुषंगाने पडताळणी करण्यासाठी तहसीलदार यांना तालुका कृषी अधिकारी पोर्टलवर उपलब्ध करून देतील. तर मित्र हो, तुम्ही जेव्हा नवीन नाव नोंदणी करता, नवीन अर्ज करता, तेव्हा तुमचा जो अर्ज आहे, तुम्ही जी जोडलेली कागदपत्र आहेत त्या कागदपत्रांची जी पडताळणी आहे ती पडताळणी करण्यासाठी तुमचा अर्ज जो आहे, तुमची जी नोंदणी आहे ती तहसीलदारांकडे कृषी अधिकारी यांच्या मार्फत पोर्टलवर उपलब्ध करून दिली जाते. त्यानंतर मित्र हो, तहसीलदार काय करतात, त्यानंतरची आता ही तिसरी स्टेप असणार आहे, तिसरी पायरी आहे ती म्हणजे तहसीलदार यांनी नोंदणीकृत अर्जदार यांचे भूमी अभिलेखाशी संबंधित कागदपत्रांच्या त्यामध्ये मित्र हो, 7/12 असेल, 8 असेल, नोंदीचा फेरफार इत्यादी कागदपत्रे आधारे खातरजमा करून नोंदणीकृत शेतकरी भूमी अभिलेख नोंदीनुसार योजनेसाठी पात्र किंवा अपात्र असल्याचे पोर्टलवर प्रमाणित करून देतील. मित्र हो, आता तुम्ही जी नावनोंदणी करताना, अर्ज करताना कागदपत्र जोडलेली आहेत ती कागदपत्रांची सर्व पडताळणी ही तहसीलदारांमार्फत केली जाईल. जी की भूमी अभिलेखाशी संबंधित कागदपत्र आहेत ती सर्व कागदपत्रांची पडताळणी ही तहसीलदारांकडून केली जाईल आणि ही पडताळणी केल्यानंतर तुम्ही या योजनेसाठी पात्र आहात का अपात्र आहात याविषयीचा अभिप्राय तहसीलदारांकडून पोर्टलवरती नोंदवला जाईल. त्यानंतरची मित्र आता पुढची स्टेप जी असणार आहे, पुढची पायरी काय असणार आहे पहा, तर भूमी अभिलेख नोंदीनुसार अर्जदाराची पात्रता निश्चित करण्याची कार्यवाही महसूल विभागामार्फत केली जाईल व त्या आधारे पुढील कार्यवाही कृषी विभागामार्फत केली जाईल. मित्र हो, तहसीलदारांकडून तुमच्या भूमी अभिलेखाशी संबंधित कागदपत्रांची पडताळणी केल्यानंतर तुम्ही पात्र आहात का अपात्र आहात याविषयीचा जो काही अभिप्राय तहसीलदारांकडून दिला जाईल. त्यानंतर भूमी अभिलेख नोंदीनुसार अर्जदाराची पात्रता जी आहे ती महसूल विभागामार्फत निश्चित केली जाईल. त्यानंतर मित्र हो, पुढील कार्यवाहीसाठी तुमचा जो अर्ज आहे, तुमची जी नोंदणी आहे ती पुढे परत कृषी विभागाकडे पाठवला जाईल. त्यानंतर मित्र हो, पुढची स्टेप काय असणार आहे, पुढची पायरी काय असणार आहे, तर तालुका किंवा जिल्हा कृषी अधिकारी क्षेत्रीय कर्मचाऱ्यांमार्फत लाभार्थी योजनेच्या इतर निकषाप्रमाणे पात्र असल्याची खातरजमा करतील. आता मित्र हो, तहसीलदारांकडून महसूल विभागाकडून तुमच्या अर्जाची छाननी केल्यानंतर, तुमच्या कागदपत्रांची छाननी केल्यानंतर कृषी विभागाकडे तुमचा अर्ज जेव्हा पाठवला जातो तेव्हा तालुका किंवा जिल्हा कृषी अधिकारी क्षेत्रीय कर्मचारी जे आहेत त्यांच्या मार्फत परत तुमच्या अर्जाची छाननी केली जाईल आणि तुम्ही योजनेच्या निकषानुसार पात्र आहात का त्याची छाननी केली जाईल, खातरजमा केली जाईल. त्यानंतरची मित्र हो, पुढची स्टेप काय असणार आहे, पुढची पायरी काय असणार आहे, तर तहसीलदार यांनी नोंदवलेले अभिप्राय व क्षेत्रीय कर्मचाऱ्यांकडील माहिती आधारे तालुका कृषी अधिकारी नोंदणीकृत शेतकरी हे पात्र असल्यास त्यांना मान्यता प्रदान करतील. तसेच अपात्र किंवा इतर कारणाने नाकारावयाचे असल्यास मान्यता नाकारण्याचे कारण देऊन पोर्टलवर मान्यता नाकारतील. तर मित्र हो, तहसीलदारांनी काय नेमका अभिप्राय तुम्ही केलेल्या अर्जावरती, नोंदणीवरती नोंदवलेला आहे, त्याचबरोबर क्षेत्रीय कर्मचाऱ्यांनी काय नेमका अभिप्राय नोंदवलेला आहे, त्या अभिप्रायानुसार तुम्ही या योजनेसाठी पात्र आहात का नाही हे ठरवलं जातं. त्यांनी जर तुमच्या अर्जावरती, तुम्ही केलेल्या नोंदणीवरती पात्र असल्याबाबतचा अभिप्राय जर नोंदवला असेल तर तालुका कृषी अधिकारी देखील पात्र असल्याबाबत तुम्हाला मान्यता प्रदान करतील. आणि तुम्ही जर अपात्र आहात अशा प्रकारचा जर तहसीलदार किंवा क्षेत्रीय कर्मचाऱ्यांनी अभिप्राय नोंदवला असेल तर तुम्ही अपात्र का आहात या संदर्भातील कारण देखील तालुका कृषी अधिकाऱ्यांकडून पोर्टलवरती नोंदवलं जाईल. म्हणजे जेणेकरून तुम्ही जेव्हा तुमच्या अर्जाची स्थिती पाहाल, तुमच्या अर्जाचं स्टेटस जेव्हा पाहाल तेव्हा तुम्हाला त्या ठिकाणी तुम्ही अपात्र झालेला असाल तर त्याचं कारण नेमकं काय आहे ते तुम्हाला त्या ठिकाणी समजणार आहे. त्यानंतर मित्रो, आता तुम्ही जर पात्र असाल तर त्यानंतरची पुढची पायरी काय असणार आहे, पुढची स्टेप काय असणार आहे, तर तालुका स्तरावर मान्यता प्रदान केलेल्या लाभार्थ्यांची यादी जिल्ह्याच्या लॉग इन मध्ये उपलब्ध झाल्यावर जिल्हा स्तरावरून मान्यता प्रदान करणे किंवा नाकारणे बाबतची कार्यवाही जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी यांचे मार्फत करण्यात येईल. आता मित्रो हो, तहसीलदार त्याचबरोबर क्षेत्रीय कर्मचारी, तालुका कृषी अधिकारी यांच्याकडून तुम्हाला मान्यता मिळाल्यानंतर तुम्ही पात्र झालात अशा पद्धतीने अभिप्राय मिळाल्यानंतर तुमचा जो अर्ज आहे, तुमची जी नोंदणी आहे ती पुढे जिल्ह्याच्या लॉग इन मध्ये पाठवली जाईल. जिल्ह्याच्या लॉग इन मध्ये तुम्ही पात्र आहात का परत एकदा चेक केलं जाईल. तुम्ही पात्र आहात का अपात्र आहात याविषयीची कार्यवाही परत जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी यांच्या मार्फत केली जाईल. आणि त्यानंतर मित्र हो, तुम्ही पीएम किसान योजनेसाठी जर पात्र असाल तर त्यासाठीची जी पुढची शेवटची पायरी आहे ती म्हणजे जिल्हा स्तरावरून मान्यता प्रदान केलेल्या लाभार्थ्यांची माहिती आयुक्त कृषी यांच्या स्तरावर राज्य स्तरावरील लॉग इन मध्ये उपलब्ध झाल्यावर राज्य स्तरावरून मान्यतेची कार्यवाही पूर्ण करण्यात येईल. तर मित्रो हो, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकाऱ्यांकडून शेवटची कार्यवाही पूर्ण केली जाईल आणि तुम्ही जर पीएम किसान योजनेसाठी पात्र झालात तर तुमचं जे नाव आहे ते पुढे कृषी आयुक्त कार्यालयाकडे पाठवलं जाईल आणि त्यानंतर तुमचं जे नाव आहे ते राज्य स्तरावरती मान्यतेसाठी पूर्ण पाठवलं जाईल आणि त्यानंतर राज्य स्तरावरून तुम्हाला मान्यता मिळाल्यानंतर तुम्ही पीएम किसान योजनेसाठी पात्र होणार आहात. पीएम किसान योजनेचा लाभ तुम्हाला मिळणार आहे. मित्रो, अशा प्रकारे पीएम किसान योजनेसाठी नवीन नाव नोंदणी केल्यानंतर, नवीन अर्ज दाखल तुम्ही केल्यानंतर तुम्हाला पीएम किसान योजनेसाठी पात्र करण्यासाठी या सर्व पायऱ्या पार कराव्या लागतात. या सर्व पायऱ्यांमधून तुमचा अर्ज पार व्हावा लागतो, त्यानंतरच तुम्हाला पीएम किसान योजनेसाठी पात्र केलं जातं. मित्रो, या सर्व प्रोसिजरसाठी 1 महिना ते साधारण 3 महिने ते 6 महिने देखील लागू शकतात. 1 महिन्यामध्ये देखील एखाद्या वेळेस तुमचं काम होऊ शकतं किंवा 3 महिने सुद्धा लागू शकतात किंवा जास्तीत जास्त 6 महिने देखील तुमचा अर्ज पात्र होण्यासाठी लागू शकतो. मित्रो हो, तुम्ही जर पीएम किसान योजनेसाठी अर्ज केलेला असाल आणि तुमचा अर्ज जर नाकारला असेल तर त्याचं कारण नेमकं काय आहे कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. या संदर्भात आपल्या काही शंका असतील तर त्या आपण आपल्या टेलिग्रामवरती किंवा व्हॉट्सअप ग्रुपवरती विचारू शकता. टेलिग्राम व व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आपल्याला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. मित्रो, ही माहिती आपणास उपयुक्त वाटल्यास नक्की लाईक करा आणि आपल्या इतर मित्रांना ही माहिती जास्तीत जास्त व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.